हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणा मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि ते सुद्धा सकाळी सकाळी. आज मी चालली आहे गावाला. आज पंढरपूर यात्रा आहे आणि भागवत एकादशी. तर तर आजपासून पुढचे पाच दिवस तुळशीचे लग्न लावले जातात प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये. तर आमच्या गावाला सुद्धा तुळशीचं लग्न आहे आणि त्यासाठी मी चालली आहे. सगळी तयारी झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत आता सव्वा पाच, पावणे सहाची गाडी आहे, ट्रेन आहे. तर त्याने आपण जाणार आहोत. तर इथे माझं सामान तयार आहे. बॅग आहेत भरलेल्या, तीन बॅग आहेत, ह्या दोन मोठ्या आहेत आणि ही पर्स आहे. तर एवढं मी घेऊन जाणार आहे आणि मी एकटी जाणार आहे. त्याच्यामुळे आजचा प्रवास ट्रॅव्हलिंग ट्रेनचा असणार आहे आणि काय काय कसं कसं होतं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर माझ्यासोबत.
दोन सहा दोन शून्य मंगळूर सेंट्रल लोकमान्य टिळक टर्मिनस प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आली आहे. यात्रेकरू कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या एक दो छह दो शून्य मंगलूर सेंट्रल लोकमान्य तिलक।
आली आहे.
आताची फुलं खय ठेवलेली.
तेवढी आता तू शोधूक जा.
माळी बिळी करू. मग त्याच मापाचे घेवा ना वरून.
काय
होय येत रिक्षाच्या कोपऱ्यावर.
ठीक आहे, आणूया आपण. हो
मजा बघता की काय सुनीता वहिनी कशी करता ती.
त्यांच्याकडे जाडे असते बरोबर सांगता तो.
आता का देऊ नको लग्नाचं काय. हा
बघता ना तर बघता माझी मजा कशी करता ती. ही पोरं माझी मजा बघून काय बघणार?
मजा काय तुझी?
आयुष्य
बघ जाड त्यांच्याकडे आहेत बघ जाड जाडे होत आपल्या.
आयुष्य गेला,
बोल गे तू, अजून बोल गे, अजून बोल.
हा
आयुष्य गेला करू.
पाठी
तुळशीच्या लग्नासाठी आम्ही इथे मांडव घालतोय. जसं मेन लग्नासाठी आपण माणसांच्या लग्नासाठी घालतो तसं नाही,
हम्म सेम तसं सेम तसंच मांडव घालतो.
तसंच तशाच सगळ्या विधीने मंगलाष्टके वगैरे सगळं.
हम्म सेम तसंच विधी सर्व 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 सेम तसंच असतं सेम.
ही माझ्या मुंबईला नाही,
नाही मुंबई थोडी म्हणजे हे गावीच आहे मजा.
मुंबईला तुळशीचे लग्न लावतात ते म्हणजे काय आपलं शास्त्र शास्त्र म्हणून करायचं म्हणून.
जीवा जीवा बस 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 करायचं मग करतो आपण बस. आता इकडे ह्या ते बघ ना.
हा बांधायला लागेल ना
हा आता बांधतो आणि इथे तिकडे बस थोडी कापून घालतो तू कोणी घालतो का?
मांडव घातल्याशिवाय शोभा.
बापा. गुरुवांनी मांडव नाही घातला नाही म्हणजे काय तुळशीचा लगीन होय.
आता तुमका हे खांबे नको?
हवेत हवेत थांब आधी
आमका दोनच, आमका दोन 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 केला की झाला मोकळा.
घेऊ जा,
आमका ह्यो हवा.
मग मी काल बोलतोय ना दोन करूचे काय
हा
हा तो ये
म्हणून
नेवा
घाल.
खाली दिसत नाही, खोलोवर घेतो आम्ही.
नेवा तुम्ही.
काय करणार मग?
बारके नको नेवा, बारके आमका हवे, मोठे नाही.
ती ती घेऊन जा ही ठेव आणि ती मोठी ठेव. आमका हे बनवू का
हा बारीक बारीक हवे.
हे आमका हे आमका बाद झाले.
नवरा बायको बनवू का?
हे तुमका नवरा बायको बनवू खाना ती काठी
हा ते घेऊन जा. हा
घे नवरा बाई
बघ एवढी जाड ती काय ती जाडी बिडी बनवा.
ही ही घेऊन जा पाहिजे, ही घेऊन जा ते ती घेऊन जा पाहिजे पाहिजे ती
हाय ते जाडी हवी तर घेऊन जावा.
नाही आमका बाद झालो.
बघ ती एक ठेव काठी
बस झाले
नाही आमका बाद झाले.
काय झालं
नाही काय
काठी आहे नको तुमचे.
नाही, हे
जा घेऊन जा.
आमच्याकडे काठी बारा बिरा होत.
आपल्याच राहू दे.
बारा होत ती बघ वहिनी काय म्हणता बघा.
बारा.
हा
तुम्ही गुरु गुरुवारी आमका देऊचे. आता गुरुवारी कोरले करा काय झाला?
काठी हव्यात काय?
नको नको.
घे घे, अगे घे घे.
हे घे हे हे घे म्हणून म्हणतोय नवरा असतो नवरा
हे बघ दादा, आमचं नवरा देवा. ओ दादा, आमचं नवरा देवा.
पैसे घेऊ हवे
ह्याच्यातले
ही हवी ठीक आहे ना?
ठेवू नका तिका हवी.
हवी हा.
अहो देसा हो.
नाही ती नाही.
अरे तिका हवी आहे म्हणजे राहू दे.
काय ठेवतो वहिनी हा?
कोरो कसो करता?
हम्म, खोलं कसं करतात ते बघू तिला.
असं
फुला फुलातनं निरनिराळी भर भरताना हा मग एकदाच वतशील.
कसा करू?
तुमच्या ह्या देऊन स्टँड लावून झाली असती, पण देव देता काय तू?
कोसळूची नाही म्हणायची.
तेकाच
असं सांगत.
कपचा काढून टाकायची आणि तेकाच लिपूची.
त्याचे दोन्ही तेल
काय
झालं बाबा.
है ना?
हं. हिरूक घालणार की घालून ठेव? हिरूक मध्ये साडी नेसवीस ना?
होय.
लहान जुडा की मोठी आहे? कसं आहे जाड जूड म्हणजे जाड जाड असली जूड ना, शॉर्टकट शॉर्टकट हा बारीक सर असलो ना तर ह्याच्यावर झेपवात.
काय माहिती. हम्म.
मोठी बिटी जूड घातला तर झेपणार नाही.
डबल घाल, डबल करा.
बरोबर आहे.
डबल करते गो, पण सांगतो
जा रे बाबा पावसा.
नाही तर काय.
तीन झाले, चार झाले. वांदा तुवांदा चार झाले.
झालं आमचं खोलो तयार.
हो नवरा
नाही दुसरे काय
आणि ते का अशी नथ लावची आणि काय मंगळसूत्र घालूचा.
नवरी ते हा नथ लावची अशी नाही, ही अशी नथ लावची
मग त्या हिरव्याच्या कडनीत लाल टाक
हा.
आणि मग कसं त्रास आधी साडी लागा तशी ठेव. पण दाखवतो हे सगळं मंजूक माहिती आहे.
आणि तशीच ती जाळी उकट आणि हे बाजू घ्या हा भाभी, इकडे घे तशी शेवट.
शेवटला.
हा तशीच तशीच उचलली मग पुन्हा परत.
ह्या खोरो घातलं कडे टाकले, ही साडी अशी टाकूची, मग जोड घाला, मग गट्टर आली.
हम्म. हा. Okay, thank you.
हळदीची Sari, हळद साडी.
Thank you. आमची बाई गरम साडी हिरवी.
पाना नाही होती ना ते पाणी.
पाऊस काय करता काय करता
येता की नाही येता येता.
जाऊ दे, इलो तर जाय धुपून राहिलं तर चांगलं राहील.
हो, ताच म्हणते मी पण.
आम्ही मांडव घालू.
आम्ही मांडव घातला.
आम्ही पण मांडवात घातला.
त्या मांडवावर आम्ही छप्पर पण घालू, पण खालना पाणी
आ, कागद घातला नाही वरती.
ही बघ है ना, डाग दिसताना उठून.
मस्त.
बस ना बस ह्यो आपण नंतर चालू हा.
आमची इथे रांगोळी काढून झाली आहे. आर्या आणि काकी चालली वरती कुठेतरी रांगोळी काढायला अजून. मस्त मस्त रांगोळी झाली इथे. नवरा नवरी पण तयार आहेत.
आमच्या इकडे पण
आमची तयारी झालेली आहे तुळशीच्या लग्नासाठी आणि सगळंच तयार करून ठेवलेलं आहे, रांगोळी बिंगोळी सगळं झालं आहे. आणि आता मोठ्या घरामध्ये म्हणजे जे खाली गाव मांड ना, मांडावरती, तर आता तिथे गेलेत तुळशीचं लग्न लावायला. त्यानंतर आता प्रत्येक घर प्रत्येक घरात जाऊन मग ते तुळशीचं लग्न लावलं जाणार. आता इथे मी दाखवतो तुम्हाला काय काय तयारी केली आहे. हे बघा, समई वगैरे सगळं झालेलं आहे लावून. इकडे नवरा नवरी पण तयार आहे, मांडव तयार आहे आणि पोहे साखर.
शुभमंगला सावधा. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावे प्रवती मासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठादि पते चराचरपते लक्ष्मीपते पाई मात्म शुभमंगल.
सावधा. मोठे धोंद कटी पणींद्र भरवा बाळी सशी शोभतो अस्ति अंकुश लडुपद्म परशु दंती हिरा झळकतो बाई पंजन घागरी ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
वा वा, आर्याने पण मस्त सजवला नाही तुळस. बघा बघा.
डेकोरेशन वर मांडव बिंडव कसं घातलेलं.
अगरबत्ती पाना बावळी.
मग ते पानं बावतातच.
आर्याची तुळस.
आर्याची तुळस मस्त सजवला ना.
रांगोळी बिंगोळी चांगली काढ.
मग मोर काढला ना ब.
अगो ह्या करून नाही झाला ना तसा जरा तुळतुळीत करून झाला असता.
नथ मस्त गे.
कसं काय मी नाही पाहिजे.
अहो अहो वाली नता.
अहो भारी.
सावधा गंगा सिंधू सरस्वती च यमुना
तुझे व्हिडिओ भारी येतात सगळे हा.
गोदावरी नर्मदा
आयुष्यापर
काकाजी उभं राहा मध्ये.
कावेरी शरयू महेंद्र तनया
त्या दिवशी आपण देवळात काढलो बा, तो पण चांगले येले.
हा.
होय.
शर्मण्वती वेदिका क्षिप्रावे वती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता
देवा. देवा.
सूर्या सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
तुळशीच वरती.
वरती लावला.
बस झालं, बस झालं. बस बस. हं. बांधा पुढे.
काय होतं? परत परत.
काय?
काय तू एकटाच पूजा करता?
हा? होय. पूजा कोण झालं त्याचा ते उशीर त्यांचा नको ना.
उशिरा लावूया म्हटलो.
त्या पाच दोन ते पाच पाच मिनिटं गेली तर पंधरा वीस मिनिटं जातील.
अपू ना, अपू व्हिडिओ करता हा दादा.
शुभमंगला सावधा मोठे दोन कटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो श्री अंकुश लघुपान परशु दंती हिरा झळकतो पायी पंजन कागरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा सूर्या सदा मंगलम शुभमंगला.
सावधान. स्वास्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं.
चिंतामणी स्तेवरं लोण्याद्री गिरिजात्मकं सुकरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांजन संस्थितं गणपती कुरयं सदा मंगलं शुभलग्न सावधान. तदेव लग्न सुदिनं तदेव तारा बलं चंद्र बलं तदेव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते बृहस्मरोनि शुभमंगल सावधान.
पेढे काय लाडू बिडू आणा का ते?
लाडू नाही हो.
पेढे आता तू सांगता इकडचे लाडू इकडचे पेढे आता तू सांगतास ना.
पेढे घेवा.
आपण आणला ना आपण आपण आणला काय लाडू?
ते खराब होते.
पेढे कोणी आणला? आपण राजू.
मी आणि कोण है ना
मग काय?
सगळी सगळी जण.
पाणी
आता इकडे येतो ना.
घे बाबू आण.
ए गाडी आता पिशवी नाही म्हणता माझी आहे गो इकडे.
कशात घेशील बाबू?
तू हत्ती फुला तू घाल.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया कर्मान्वती वेदिका क्षिप्रावे वसीमा सुरनदी त्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल
सावधान. मोठे धुंडकटी फणींद्र भरवा बाळी सशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजन घागरी रुनझुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा पुरयन सदा मंगलम शुभलग्न सावधान लग्न सुदिनंत देव ताराबलं चंद्रबलंत देव विद्याबलं दैव बलंत देव लक्ष्मीपते गृहस्मरोनी शुभमुहूर्त सावधान.
तदेव
काय करताय?
होय बघ पिशवी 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 दाखव गे. पिशवीत काय? हा हा हे बघ जमा केलेले. वा वा वा. तुझ्याकडे दोन दोन पिशवे? दोन दोन पिशवे कोणाचे? असा पण हा.
आधी सडाव नाही तो.
ए दादा आमका दे.
आमच्या घरी जाऊया पुढे.
हा पुढे जाऊया मग. पाठी येऊ कशा?
आमच्या घरी आणि हा चालेल चला.
हा. मोकळे झालो आम्ही परत कसे येतो?
हे रोशना आमचं नाही वा.
आम्ही परत कसे येतो खाली?
बस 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 बस.
चाय बरोबर खा.
हे चला, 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 आता आमच्याकडे. आता आमच्याकडे. हे चला, चला, रुको.
होय.
लग्न सावधान गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरमवती वेदिका क्षिप्रा वेत्र महासुरनदी गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यं सदा मंगलम शुभलग्न
फणींद्र बरवा.
बाळी शशी शोभतो अस्ती अंकुश लडुपान परशु दंतीरा झळकतो पायी पंजन
ताई घे. टाकायचा नंतर.
आता या करूचा हा.
गागरी ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्या
प्रेमे देव गणेश तो वधुवरा कुर्यन् सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
श्री
नाना तिकडे गेलो वर.
कोकणातली स्पेशालिटी चुरमुरे आणि पोहे नाही? इकडे कोकणात चुरमुरे आणि पोहेच वाटतात नाही?
ते ते त्याच्याच मान आहे, त्याच्याच मान आहे हो.
हा हा इथे हा इथे मी
अं, त्याचाच मान आहे. तांदूळ पिकता ना इकडे.
धक्के मारी जातो.
आता नानांकडे.
हरवले भरपूर जमा करून आणलो हरवले भरपूरच यंदा.
आम्ही आम्ही पण येऊ.
व्हिडिओग्राफर पण आ.
करवले
कडकडे
करवले किती लो बघ आम्ही.
घे घे. हा जेवण काय हा तुमका?
जेवण मग आता जाऊ घरी, घरी जाऊ जेव.
जेवण हवा ना? होय नी, अरे जेवण कोण दे
घरी जाऊ जो.
करवली एवढे जेवण नको. हा
गो डाळी कडिलो ना, कडिलो ना.
हो या करीलो. दाखवलं.
व्हिडिओ कॉल कर.
चाय का कडीलो?
तरी लाकडा भेटू म्हणून सांग यार.
डाळी कडना काढला नी.
मला ते जेव का नको, चाय आमका दिलं पाय.
वाटता तू.
नको नको.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं
लाडू हवं फारसं. मारतच तर दिसा. आम्ही तेच यंदा केले नाही त्यांनी. टाकला
चिंतामणी देवरं लोण्याद्री गिरिजात्मकं सुकरदं
ह्या हो त्या इकडे दे, त्या आईला वर, या इकडे दे.
विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यन् सदा मंगलं शुभलग्न सावधा तदेव लग्न सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरोनी शुभमुहूर्त सावधान.
काय या लावूया. आधी लगीन लगा. त्याच्या हातात नको ना, हात
फुटलो बाबा एकदा तो.
त्या हातातच धरा.
फुटलो बाबा एकदा तो.
जेवण पण काय?
ए, प- ए, पत्रावळी घालतो
चला पत्रा बसा आहे सगळ्यांनी. पत्रा घाला.
हो मग भरत नाही.
गोविंदा
गोविंदा.
मोठे दोंद कटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो अस्ति अंकुश लडुपान परशु दंतीरा झळकतो पायी पंजन घागरी ऋणी.
कधी पण लावता.
प्रेमे मना नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा. सूर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. श्रीरामा पुरुषोत्तमा नर हरे दामोदरा माधव श्रीकृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठादि पते चराचरपते लक्ष्मीपते पायी मात्म शुभ लग्न सावधान. तदेव लग्न सुदिनंत देव तारा बलंत बलंत देव विद्या बलंत देव लक्ष्मीपते ते गृहस्मरोनी शुभमुहूर्त सावधान.
आम्ही हैसर करवलेली आता रिक्षा
टाळी वाजवा.
टाळ्यांका आवाजच नाही.
फिरव, फिरव, फिरव.
होय, त्याच्याकडे दे.
एक एक वाट.
वाटत
ते पण
गाठी नाही सुटत.
देण्यासाठी काय वाटतं ते केलं ना.
पुढं कुठेतरी.
अर्धवट ठेवतो.
नको बाय, हातात मध्ये घ्या ना.
लाडू पुरणार नाही ते कोण.
खरी पूजा हिची. वा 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 वा.
लाडू खय.